Shri Swami Samarth. रोज संध्याकाळी करा हा सोपा उपाय, सदैव राहील माता लक्ष्मीची कृपा. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज आम्ही तुम्हाला असा उपाय सांगत आहोत जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. ज्या व्यक्तीवर त्याचा आशीर्वाद असतो यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. यासोबत माणसाला सुख, शांती आणि समृद्धी मिळते. शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम समुद्र मंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आलेल्या एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही, म्हणून त्यांना चंचल असेही म्हणतात. त्यामुळे लोक आपल्या परीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. येथे आम्ही तुम्हाला असं काही उपाय सांगणार आहोत ज्याद्वारे तु देवी लक्ष्मी माता प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदू शकते. या उपायाबद्दल जाणून घेऊया. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी करा हे उपाय. माता लक्ष्मी संपत्ती आणि वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांनी जीवन आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज आम्ही तुम्हाला असा उपाय सांगत आहोत जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फल देते. आर्थिक समस्यापासून सुटका मिळण्यासाठी संध्याकाळी हा उपाय करा. वारंवार लागत असेल दृष्ट तर अवश्य करा हे उपाय. वाईट शक्ती राहील कोसदूर. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. तुळशीची प्रदक्षिणे करा आणि दरम्यान सुख आणि समृद्धीची प्रार्थना करा. जर तुम्ही हे नियमित केले तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. तुमच्या घ सर्व आर्थिक समस्या संपतील. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. भगवान विष्णूलाही तुळस अत्यंत प्रिय आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते आणि दररोज अर्घ्य दिले जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.